श्री शिवलीला अमृत अध्याय तिसरा. श्री गणेशाय नमः. जय जय शिव मंगलधामा, निजजन हृदय आरामा, चराचर फलांकित द्रुमा, नामा अनामातीत तू. इंदिरावर भगिनी मनरंजना, षडास्य जनका शफरी ध्वज दहना, ब्रह्मानंदा भाललोचना, भवभंजना त्रिपुरांतका. हे शिव सदोजात वामघोरा, तत्पुरुषा ईशाना ईश्वरा, अर्धनारी नटेश्वरा, गिरिजारंगा गिरीशा, गंगाधरा भोगीभूषणा, सर्वव्यापका अंधकर्मदना, परमातीता निरंजना, गुणत्रय विरहित तू. हे फयफेन धवल जगज्जीवन, द्वितीयाध्यायी कृपा करून, अगाध सुरस आख्यान, शिवरात्री महिमा वर्णविला. यावरी कैसी अकथेची रचना, वदवी पंचमुकुट पंचानना, शौनकादिक मुनिजना, सुत सांगे नैमिषारणी. इक्ष्वाकुवंशी महाराज, मित्रसहस्रनामे भुभुज, वेदशास्त्र संपन्न सतेज, दुसरा बिडवजा पृथ्वीवरी. पृतना वसने करून, घातले उर्वीस पालान, प्रताप सूर्य उगवला पूर्ण, शत्रुभग्ने मावळली. तो एकदा मृगयाव्याजे करून, निघाला धुरंधर चमू घेऊन, घोरांधर प्रवेशला विपिन. तो सावजे चौकडून उठली, व्याघ्र वृक रिस वनकेसरी, मृगमृगी वनगौ वानर वानरी, शशक जंबुकाच्या हरी, संहारित नृपवर. चातक मयूर बदक, कस्तुरी कुरंग जवादी बिडालक, नकुल राजहंस चक्रवाक, पक्षी श्वापदे धावती. नृपे मारिले जीव बहुवंश, त्यात एक मारिला राक्षस, महाभयानक तामस, गतप्राण होऊनी पडिला. त्याचा बंधू परमदारुण, तो लक्षिता झाला दुरुण, मनी कापट्य कल्पून, म्हणे सूड घेईन बंधूचा. मित्रसह पातला सोनग्रास, असुरे धरिला मानववेश, कृष्ण वसन वेष्टित विशेष, दर्वी स्कंदी घेऊनिया. नृपासी भेटला येऊन, म्हणे मी सूपशास्त्री परमनिपुण, अन्न शाखा सुवास करीन, देखोन सुरनर भुलती. राये ठेविला पाकसदनी, त्यावरी पितृतीर्थी लक्षुनी, गुरु वशिष्ठ घरा लागुनी, नृप शस्त्रे आणिला. भोजना आला अब्जनंदन, तो राक्षसे कापट्य स्मरून, शाकांत नरमांस शिजवून, ऋषीस आणून वाढविले. त्रिकालज्ञानी वशिष्ठ मुनी, सकल ऋषी माझी शिरोमणी, कापट्य सकळ जाणुनी, मित्रसह शापिला. म्हणे तू वनी होई राक्षस, जेथे आहार न मिळे निशेष, मी ब्राह्मण मज नरमांस, वाढिले कैसे पापिया.
राव म्हणे मी नेणे सर्वथा, बोलावा सुपशास्त्री जाणता. तव तो पळाला क्षण न लागता, गुप्त रूपे वनापुल्या. राव कोपला दारुण, मज शापिले काय कारण, मीही तुझ शापिन म्हणून उदक करी घेतले. तव रायाची पट्टराणी, मदयंती नामे पुण्यखाणी, रूपे केवळ लावण्य हरिणी, चातुर्य उपमे जेवी शारदा. मदयंती म्हणे राया, दूरदृष्टी पाहे विचारुनिया, शिष्य गुरुशी शापावया अधिकार नाही सर्वथा. गुरु शाप देता निर्धारी, आपण नरक भोगावे कल्पवरी. राव म्हणे चतुर सुंदरी, बोललीस साच ते. म्हणे हे उदक खाली टाकू जरी, तरी पीक न पिके दग्ध होय धरित्री. मग आपुल्याच प्रपंदावरी, जल टाकी मित्रसह. तो जानुपर्यंत चरण, दग्ध झाले कृष्णवर्ण. कुष्ठ भरला मग तेथून, कल्माषपाद नाम त्याचे. वशिष्ठे जाणूनी वृत्तांत, रायाशी उपशाप देत. म्हणे 12 वर्षी होशील मुक्त, येशी स्वस्थाना आपुल्या. गुरु पावला अंतर्धान, मग कल्माषपाद राक्षस होऊन, क्षुद्राक्रांत निशिदिन, वनी भक्षी जीव सर्व. परम भयानक असुर, विशाळ देह कपाळी शेंदूर, विक्राळ वदन बाहेर शुभ्र, दंत दाढा वाढलिया. जीव भक्षिले आसमास, वनी हिंडता तो राक्षस. एक ब्राह्मण कुमार डोळस, 12 वर्षी देखिला. सवे त्याची ललना चिमणी, दोघे क्रीडती कौतुके वनी. तव तो ब्राह्मण पुत्र राक्षसे धरुनी, भक्षावया सिद्ध झाला. तव त्याची वधू काकुळती येत, अरे तू मित्र सह राजा पुण्यवंत, गोब्राह्मण प्रतिपालक सत्य, माझा कांत मारू नको. गडबडा लोळे सुंदरी, करुणा भाकी पदर पसरी, सवेची जाऊनी चरण धरी, सोडी झळकरी पती माझा. पतीस भिक्षू नको राजेंद्रा, महत्पाप घेऊ नको एकसरा. स्वर्गमार्ग तरी चतुरा, कैसा पावसी अंतकाळी. ऐसी करुणा भाकिता कामिनी, निर्दये भक्षिला तेची क्षणी. अस्थिपंजर टाकुनी तिये पुढे दिधला. तव ती दुःखे करुनी, आक्रोशे कपाळपिटी धरणी. मृत्तिका घेऊनी घाली वदनी, कोण वणी सावरी तिते. मग तिने शाप दिधला राया ते, तो आलोट विधी हरिहरा ते. म्हणे मदयंती संग सुरते, प्राण जाईल तेची क्षणी. कोणे एके स्त्रीचा संग सोहळा, तुज न घडो रे चांडाळा. ऐसा शाप वदोनी ते वेळा, केल्या गोळा अस्थिपतीच्या. काळ प्रवेशली अग्नी. इकडे 12 वर्षी शापमुक्त होऊनी, राव स्वनगरा येऊनी, वर्तमान सांगे स्त्रियेसी. एरी कपाळपिटी आक्रोशे करून, म्हणे झाले वंशखंडन. पतीस म्हणे ब्रह्मचर्य धरून, प्राण आपुला रक्षिका. अनिवार अत्यंत मन, न करी कोणे स्त्रियेशी संभाषण. खदिरांगाराची शेज आजपासून, झाली तुझ लागी जाणपा. परम तळमळी राजेंद्र, जैसा सापळा कोंडिला व्याघ्र, की महाभुजंगाचे दंत समग्र पाडोनी गारुडी दीन करी. की नाशिकी वेसण घालून महावृषभ करीती दीन, की वनी निरंकुश वारण धरून क्षीण करीती मग. तैसा कल्माषपाद भूप होऊनी राहिला दीनरूप, पुढे प्रकाशवया कुलदीप आपण धर्मशास्त्र पाहतसे. तेथेची पाहोनी प्रमाण वशिष्ठे मध्यंतीस देऊन अमोघ वीर्य पडता पूर्ण दिव्यपुत्र जाहला. तेने पुढे वंश चालिला. असो तो राव मृगयेस निघाला. रथारण्ये तथा गृहे वाटे नृपाला भोग त्याजिले सर्वही. मनात मनुज विकार उठत, विवेकांकुशे कामई आवरीत. म्हणे स्त्रीस वैधव्य मज मृत, ते कर्म सहसा न करावे. आपुली कर्मगती गहन, प्रातज्ञ विचित्र दारुण. देवावरी काय बोल ठेवून, भोगिल्या विण न सुटेची. ऐसा राव उदासयुक्त, वनी हिंडता मागे पाहत. तो पिशाच भयानक अत्यंत, रायापाठी उभा सदा. दाम्पत्ये पूर्वी मारिली, ती ब्रह्महत्या पाठीशी लागली. राजा तीर्थे हिंडता सकळी, परी कदा काळी न सोडी. सोडी स्वप्नी जागृतीत, महाविक्राळ दात करकरा खात. राये व्रते केली बहुत, दान देत बहुसाल. ऐसा हिंडता राव भागला, मिथिला नगरा समीप आला. वनश्री देखता आनंदला, परी ब्रह्महत्या पाठीशी उभी. वृक्ष लागले बहुत, आम्रवृक्ष फळ भारे डोलत. फोफली रातांजन विराजित, केळी नारळी खजुरिया. चंपक जाई जुई मालती, मोगरे पुन्नागराज सेवंती. मलयागर कृष्णागर जाती, जपा करवीर कोविदार. वडपिंपळ औदुंबर, परिजातक बकुल देवदार. कपित्थ बिल्व अंजीर, अर्जुन पिचू मंद कदंबते. ऐसिया वनामाजी नृपती, क्षण एक पावला विश्रांती. परिते पाठीशी पापमती, ब्रह्महत्या उभी असे. तो गोला भाग्य वासरमणी, की निदान जोडे रंका लागुनी. की स्तुतिब्दा पुढे उचंबळोनी, क्षीराब्धी जैसा पातला. की मरतियाच्या मुखात, अकस्मात घातले अमृत. की चिंताग्रस्ताशी प्राप्त, चिंतामणी जाहला. तैसा तापसिया माझे मुकुटमणी, शिष्य मांदी सवे घेऊनी. महाराज तपस्वी गौतम मुनी, तये स्थानी पातला. राये घातले लोटांगण, दाटला अष्टभावे करुण. उभा ठाकला कर जोडून, करी स्तवन प्रीतीने. सहज होता संत दर्शन, पापे संहारती संपूर्ण. तू विलोकीशी जरी कृपा करून, तरी रंक सहस्रनयन होय. यावरी तो महाराज गौतम, कल्माषपादा पुसे कुशलक्षम. राज्य राष्ट्रज प्रजा अमात्य परम, सुखे करून नांदती की.
ब्राह्मण क्षत्रिय वैश्य शूद्र स्वधर्म आचरती की समग्र. पशुशवक पुत्र कलत्र समस्त सुखरूप आहेत की. राव म्हणे आपुले कृपे करून समस्त आहे क्षेम कल्याण. परंतु आलाशी वाटते दुरून आनंद घन दिसतोसी. तुझ्या दर्शने मज वाटे सत्वर ब्रह्महत्या दूर होईल समग्र. मग पूर्वकर्म आपुले दुस्तर ऋषीप्रती निवेदिले. गौतम म्हणे परमपवित्र भूकैलास गोकर्ण क्षेत्र तेथोनी मी आलो अपार महिमा तेथीचा न वर्णवे. ओंकार रूपे कैलासनाथ भवानी सहित तेथे नांदत. सुर असुर किन्नर सेवित अर्धमात्रा पीठजे. त्या गोकर्णीचे शिवदर्शन ब्रह्मादिका दुर्लभ जाण. तेथे इंदिरे सहित जनार्दन तपगहन आचरत. कोटी सूर्याची प्रभा मृडानी सहित शिव उभा. कैवल्य गर्भीचा पूर्ण गाभा तेथेची शोभा न वर्णवे. इंद्र सनकादिक ब्रह्मपुत्र तेथेची वसती अहोरात्र. जेथीचे पाषाण तरुवर समग्र निर्जर अवतरले. जेथे करी अनुष्ठान वशिष्ठ भृगु जामदग्न गोकर्ण क्षेत्री सदा वसती. पहावया मृडानी नायका मंडप घसणी होतसे देख. नारद तुंबरू गायक जेथे गाती शिवलीला. गोकर्णाभोवते समग्र उभे अखंड देवांचे भार. मुखे गर्जती शिव हर हर आनंद थोर होतसे. ऋषी करीती वेदघोष अष्टनायिकांचे नृत्य विशेष. किन्नर गंधर्व गायक सुरस तोषविती महेशाते. ते अति उत्तम स्थान तेजोमय प्रकाश गहन. नाना वृक्ष लागले सघन कैलास भुवन प्रत्यक्ष. शुभ्र सिंहासन लखलखित चारीद्वारे मणिमय खचित. ऐरावतारूढ अमरनाथ पूर्वद्वारी तिष्ठतसे. दक्षिणेशी रक्षी सूर्यनंदन पश्चिमेशी वारुणी रमण. उत्तरेशी वैश्रवण प्राणमित्र शिवाचा. कपूरगौर भवानी सहित गहोवित तेजे विरजित. भूकैलास साक्षात माहेर संत साधकांचे. त्या मूर्तीचे करावे ध्यान त्याभोवते महासिद्धीचे पूजन. त्याभोवते कात्यायनी आवरण अष्टभैरव पूजिजे. द्वादश मित्र एकादश रुद्र तेथेची वसती अहोरात्र. अष्टवसु दिक्पाल समग्र जोडोनी कर उभे तेथे. अष्टसिद्धी नवनिधी कर जोडुनी अखंड आराधिती पिनाकपाणी. रायाशी म्हणे गौतम मुनी मीही वसतो सदा तेथे. वर्कळ क्षेत्री लक्ष वरुषे जाण तप आचरला निर्वाण. गोकर्णी एक दिन होय प्रसन्न सदाशिव. अमावस्या संक्रांती सोमवार प्रदोष पर्वकाल शिववासर. समुद्र स्नान करिता समग्र फळ होय सकळ तीर्थाचे.
रावण कुंभकर्ण बिभीषण याही पूर्वी केले तेथे अनुष्ठान. ते निर्वाण लिंग दशानन जाण कैलासहुनी आणिले. गणेशे स्थापिले ते लिंग. ऋषी म्हणती सुता ते कथा सांग. ऐकावया लीला सुरंग श्रवण वाट पाहती. यावरी सूत वक्ता निपुण रावण मातेशी कैकसी अभिधान. ती नित्य लिंग पूजाविण जाण उदक प्राशन न करीच. पंचधान्याचे पिष्ट करून लिंग करी कामना धरून व्हावे रावणाचे कल्याण जय संपूर्ण प्राप्त व्हावा. शक्रे तिचे लिंग नेऊन समुद्री टाकिले द्वेषे करून. त्या लागी रात्रंदिन रावण माता अन्न न घेई. रावण म्हणे माते लागून मी मुख्य आत्मलिंग आणितो जाऊन. कैलासाप्रती द्वीप पंचवदन जाता झाला साक्षेपे. तपाचरला दारुण जो चतुष्षष्टी कला प्रवीण. जेणे वेदांची खंडे करून सारासार निवडिले. चतुर्दश विद्या पारंगत शिवाशी आवडे अत्यंत. दशमुखे गायन अद्वित केले त्याने स्वामी पुढे. आपुले शिर छेदून स्वहस्ते शिरांच्या तंती धरुनी स्वरयुक्त. दशमुख गात प्रेमभरित उमानाथ संतोषे जेणे. राग उपराग भार्यासहित मूर्छना शरीर कंपित. सप्तस्वर ताल संगीत शास्त्रप्रमाण गातसे. गद्य पद्य रचना नाना कळा गीत प्रबंध अखंड नाममाळा. गाताय प्रीतीने शिवलीला शंभू तोषला अद्वित. म्हणे प्रसन्न झालो दशमुखा इच्छित माग तुझ प्रिय जे का. दशक द्वयनयन म्हणे कामांतका आत्मलिंग मज देई. या त्रिभुवनात जे सुंदर ऐसी ललना देई सुकुमार. ऐकोनी संतोषला कपूर गौर भोळा उदार चक्रवर्ती. कोटी चंद्र सूर्याची प्रभा पूर्ण ऐसे लिंग काढिले हृदयातून. की ब्रह्मानंद रस मुरोण दिव्यलिंग ओतिले. सहस्र बाल सूर्य न पावती सरी ऐसी प्रभा पडली दश दिशांतरी. दिधले रावणाचे करी जे अतर्क्य ब्रह्मादिका. जे मुनिजनांचे ध्येय ध्यान जे सनकादिकांचे देवार्चन. वेदशास्त्र पुराण दिव्यलिंग वर्णिती. जे त्रिगुणातीत परब्रह्म जे अज अजित अनाम. सच्चिदानंद निर्वाण धाम योगी आराम पावती तेथे. अनंत ब्रह्मांडे विचित्रे जेणे रचिली इच्छा मात्रे. ज्या कारणे भांडती वेदशास्त्रे ते दिव्यलिंग पुरातन. ते लिंग रावणे हाती घेऊन म्हणे हे त्रिलोचन त्रिदोष शमन. लावण्य सागरीचे विनिधान त्रिभुवन सुंदर ललना दे.
जी अपर्णेची अपर प्रतिमा, ऐसी देई मज सर्वोत्तमा. सच्चिदानंद पूर्णब्रह्मा, नामा नामातीत तू. शिव म्हणे हिची प्रतिमा विशेष, निर्मू न शके विधीश. भोळा चक्रवर्ती महेश, म्हणे हेची नेई अपर्णा तू. रावणे अवश्य म्हणोनी, स्कंदी घेतली स्कंदजननी. दिव्यलिंग हाती घेऊनी, लंकानाथ चालिला. दक्षिण पंथे जाता सत्वर, गजबजिले सकळ सुरवर. गजानन स्कंद वीरभद्र, नंदिकेश्वर तळमळती. म्हणती हे सदाशिव त्रिनयन, हे कैसे तुझे उदारपण. भवानी बैसलाशी देऊन, पंचवदन हसतसे. म्हणे तियेचा कैवारी वैकुंठनाथ, तो धावेला आता स्नेहभरीत. इकडे भवानी स्तवन करीत, हे पद्मजतात धाव वेगी. वारिजनयना इंदिरावरा, निगमावंद्या सुवास्यवक्ता. हे नीलपयोधर गात्रा, धाव वेगी सोडवी मज. हे मधुकैटभ नरक मुरभंजना, हे दशावतारधरा पीतवसना. हे मदनांतकमानसरंजना, हे जनार्दना जगद्गुरो. हे कोटी नमन जतात श्रीधर, असुरमर्दन परम उदार. ऐसे स्तवन ऐकता सर्वेश्वर, विप्ररूपे आडवा आला. म्हणे धन्य धन्य द्विपंचवदना, कोठे मिळविली ऐसी ललना. दशमुख म्हणे हे अपर्णा, सदाशिवे दिदली. विप्र म्हणे खाली उतरून, निहाळूनी पाहे हिचे वदन. रावण पाहे तव ते कुलक्षण, अत्यंत कुरूप देखिले. भुवयास आठी अमंगळपूर्ण, वृद्ध गाल बैसले दंतहीन. गदगदा विप्र हासे देखून, टाकोनी रावण चालिला. मग रमा माधवे तयस्थळी, स्थापिली माता भद्रकाली. इकडे असुर शिवाजवळी, म्हणे स्त्री अमंगळ कैसी दिली. शिव म्हणे सत्यवचन, ते तुझ नाटोपे कवटाळीन. अनंत ब्रह्मांडे दावून, सवेची लपविल तत्वता. मग श्रीधरे अंगीची मळी काढून, स्वहस्ते निर्मिली रूपसंपन्न. मयासुराचे उदरी जाण, उत्पन्न झाली तो तेची पै. तिच्या स्वरूपाची प्रती नाही, नाही त्रिजगती. अंगीच्या सुवासे धावती, का द्रव्ये चक्रे प्रीतीने. तिचे नाम मंदोदरी, तिची प्रतिमा नाही उर्वीवरी. विशंती नेत्राचे चत्वरी, पट्टमहिषी पतिव्रता. मयासुर करील कन्यादान, वरी एक शक्ती देईल आदण. सप्तकोटी मंत्रांचे गहन, सामर्थ्य ऐसे जिये माझी. ते निर्वाण सांगातीन शक्ती, तुझ प्राप्त होईल लंकापती. महाशत्रूवरी निर्वाणी ती, प्रेरावी द्यात्वा सत्यपै.
ऐसे ऐकताची रावण परतला लिंग घेऊन. पूर्वस्थळाशी आला जाण तो गजानन गायी राखी. गजाननाचे स्तवन देव करीती कर जोडून. म्हणती दिव्यलिंग सोडवून स्थापी अक्षयी गणपती. ऐसा देवी प्रार्थिला एकदंत तव रावणाशी मूत्र लागले बहुत. पुढे पाऊल न घालवत चरफडीत मूत्र भरे. भूमीवरी लिंग न ठेवावे ऐसे पूर्वी सांगितले उमाधवे. हाती घेऊनी लघुशंकेस बैसावे येही कर्म अनुचित. तव तो सिद्धिबुद्धीचा दाता विप्रवेशे गायी राखिता. त्याशी लंकानाथ म्हणे तत्वता लिंग हाती धरिये. विप्र म्हणे लंकापती माझ्या गायी रानोरानी पळती. तुझ्या मूत्रशंकेस वेळ किती लागेल हे न कळे मज. रावण म्हणे न लगता क्षण येतो मूत्रशंका करून. विप्र म्हणे तीन वेळा वाहीन न येसी तरी लिंग टाकीन भूमीवरी. अवश्य म्हणे लंकापती लिंग देत विप्राच्या हाती. दूर जाऊन एकांते क्षेती लघुशंकेस बैसला. अगाध गजमुखाचे चरित्र जो साक्षात अवतरला इंदिरावर. शिवोपासना करावया पवित्र झाला पुत्र शंभूचा. असो रावणाशी मूत्राचे पुर लोटले न सावरती अनिवार. एक घटिका लोटता इभ वक्र हाक फोडी गर्जुनी. माझ्या गायी गेल्या दुरी हे आपुले लिंग घेई करी. रावण न बोलेची निर्धारी हस्त शंकेते थांब म्हणे. दुसरी घटिका झाली पूर्ण हाक फोडी गजानन. यव घटिका झाल्या तीन कदापि रावण न उठेची. जैसे पाखंडियाचे कुमत न सरेची वारिता पंडित. तैसे रावणाचे मूत्र न सरे सत्य. पुनः एकदंत हाक फोडी. राक्षस आपुले लिंग सांभाळी म्हणून ठेविले भूमंडळी. अक्षय स्थापिले कदाकाळी ब्रह्मादिका उपटेना. पृथ्वीसहित अभंग एकची झाले दिव्यलिंग. रावण धावे सवेग अशौच पवित्र क्रोधभरे. लिंग उपटिता डळमळी कुंभिनी महाबळे दशमुख पाहे उपटोनी. परी न उपटे तया लागुनी अखंड अभंग जाहले. गुप्त जाहला गजानन गायी पृथ्वीत जाती लपून. रावणे एक गायीचा कर्ण धावोनिया धरियेला. तोही न उपटे तया लागून. मग तेथेची केले लिंगपूजन. गोकर्ण महाबळेश्वर तेथून नाम जाण पडियेले. रावण माता तेथे येऊन ते नित्य करी शिवपूजन. आदिलिंग हे जाणून करीती अर्चन सुरऋषी. रावण कुंभकर्ण विभीषण तेथेच करीती अनुष्ठान. त्याच्या बळे करून देव जिंकले रावणे. मयासुर मंदोदरी आणि शक्ती देता झाला रावणाप्रती. लक्ष पुत्र नातू गणती 1.25 लक्ष जयाचे. इंद्रजिता ऐसा पुत्र अष्टादशाक्षौहिणी सेनाभार. जेथीच्या अनुष्ठाने अपार रावण पावला संपत्ती. गौतम म्हणे राजोत्तमा ऐसा गोकर्णीचा थोर महिमा. वर्णू न शके मघवा ब्रह्मा येणे आम्हा तेथुनी जाहले.
मिथुलेश्वराच्या यागाकारणे आम्ही येत असता त्वरेने, अद्भुत एक वर्तले तुझ कारणे, कथा तेची सांगतो. एक वृक्ष न्यग्रोध विशाळ, त्याखाली आम्ही बैसलो सकळ. एक तो चांडाळीण मंगळ, अति अपवित्र देखिली. जन्मांध गलित कुष्ठ भरले जाण, किडे पडले सर्वांगी व्रण, दुर्गंधी उठली चहूकडून. रक्तपित्ते भरोन, हस्तपाद बोटे गेली झडोन, परम कुत्सित कुलक्षण, कैचे अन्न उदक तियेचे. दंतहीन कर्णहीन गर्भीच तियेचे गेले लोचन, कर्ण नासिका झडोन, किडे पडले बुचबुचीत. अंगीचे चर्म गेले झडोन, वस्त्र पडले गळोन, धुळीत लोळे चांडाळीण, पाप पूर्वीचे भोगीत. तिचा मरणकाळ जवळी आला जाण, वरते पाहिले आम्ही विलोकून, तो शिवे धाडिले दिव्य विमान, तिये लागी न्यावया. दशभुज पंचवदन शिवदूत बैसले चौघे जण, कोटी सूर्य तेज विराजमान, प्रभा शशी समान एकाची. कोणी अग्नी तेजे विराजत, भालचंद्र शोभिवंत, दिव्य विमान लखलखित, वाद्ये वाजती चतुर्विध. अष्टनायिका नृत्य करीती, किन्नर गंधर्व शिवलीला गाती. गौतम म्हणे ऐके नृपती, मग तया प्रती पुछिले, हे दिव्य विमान घेऊन कोणाचे करू आता उद्धरण? ते म्हणती तया चांडाळीणी लागून, शिवे आणू पाठविले निजपदा. मग म्या तयाशी पुछिले, इणे पूर्वी काय तप केले? मग ते शिवदूत बोलिले, पूर्वजन्मीचा वृत्तांत. पूर्वी केकय नामा ब्राह्मण, त्याची कन्या सुमित्रा जाण, आपुल्या सौंदर्य गर्वे करून कोणासही मानिना. ही बाळपणी विधवा झाली, तारुण्यमध्ये स्वधर्म विसरली, जारकर्म करू लागली, बापे शिकविला नायके. तो हे जाहली गरोदर, लोकनिंदा करीती समग्र. मग बापे केश धरुनी सत्वर, बाहेर घातले इयेची. मग ही हिंडता देशांतर, कोणी एक अभाग्य शूद्र, त्याने इथे स्त्री करुनी सत्वर, समग्र द्रव्य ओपिले. तेथे अपत्ये झाली बहुत, ही अत्यंत मद्यमासी रत, पृष्ठ जाहली बहुत, घृणित लोचन उघडिना. शूद्र घेऊनी दासीदास, गेला क्षत्री कृषिकमास. हे शुद्धिब्द आठवून मासास, शस्त्रे घेऊनी चालिली. मध्ये माजली नुगडी लोचन, हा वत्सची आहे म्हणून, गोवत्साचे कंठी जाण, पापिणी सुरी घालीतसे. ते अट्टहासे ओरडत, गायी उंबरोनी अनर्थ करीत, इणे कंठ छेदोनी गृहात, वत्स नेले त्वरेने.
डोळे उघडूनी पाहे पापिणी. मग गोवत्स ओळखिले तेच क्षणी. तेव्हा तिने शिव शिव उच्चारुनी म्हणे करणी न कळता केली. मग अर्धे वंशमांस भक्षून उरले टाकी बाहेर नेऊन लोकांत उठविले पूर्ण गोवत्स मारिले व्याघ्राने. त्यावरीही काळे मृत्यू पावत तो येऊन या यमदूत इयेस नेले मारीत. बहुत जाचिती निर्दयपणे. कुंभीपाकी घालिती अशीस पत्रवणी हिंडविती तप्त भूमीवरी लोळविती स्तंभ कवटाळविती तप्त जेका. चित्रगुप्तांशी पुसे सूर्यनंदन हिचे काही आहे की नाही पुण्य ते म्हणती शिवनाम उच्चारून गोवत्स वध इणे केला. मग यमे दिधले लोटून चांडाळ योनीत पावली जनन गर्भाध कुच्छळ कुलक्षण विष्ठामूत्रे भरली सदा. श्वानाचे उशिष्टे भक्षी जाण तव मायबापे गेली मरुण. मग ही हाती काठी घेऊन गावोगावी हिंडतसे. तो शिवरात्र पर्वकाळ लक्षून गोकर्ण क्षेत्राप्रती संपूर्ण यात्रा चालली घोष गहन नानाविध वाद्यांचा होतसे. शिवनामाचा घोष अपार शिवभक्त करीती वारंवार त्यांच्या संगेही दुराचार चांडाळीही चालिली. गोकर्ण क्षेत्रा गेली चांडाळी पडली भद्रकाळीच्या देवळाजवळी. म्हणे मज अन्न द्यावे हे वेळी बहुत पापिणी मी आहे. हाका फोडीत हात पसरून तो प्रदक्षिणा करीती भक्तजन एके बिल्वपत्र नेऊन तिचे हाती घातिले. ते त्रिदळ चांचपोण पाहत मुखी घालावयाची नाही वस्त म्हणून रागे भिरकावीत ते पडत शिवलिंगावरी. शिवरात्रीस उपोषण बिल्वदळे घडले शिवपूजन शिवभक्तांसवे जागरण घडले संपूर्ण चांडाळीस. शिवनामे गर्जती जन येही करीत तसेची स्मरण तीही वडाखाली येऊन पडली आहे चांडाळी. आपुले पूर्वकर्म आठवून करू लागली शिवस्मरण. मग शिवगणी नेऊन शिवपदी स्थापिली. गौतम म्हणे ऐक राया सादर तू गोकर्णाप्रती जाई सत्वर. शिवरात्रीस पार्वती परमेश्वर त्रिदळे करुनी अर्चिका. ऐसे बोलुनी गौतम मुनी गेला जनकाच्या यागा लागुनी. कल्माषपाद तेच क्षणी गोकर्ण क्षेत्री पातला. शिवरात्रीस दिव्यलिंग मित्र सहराये पूजिले सांग. अंतरी सप्रेम अनुराग उमा रंग संतोषला. ब्रह्महत्येचे पातक विशेष जाऊनी राव झाला निर्दोष. तो कैलासाहुनी आदिपुरुष पाठविते दिव्य विमान. विमानी बैसले शिवगण परमतेजस्वी दैदिप्यमान. अनंत विजांचे रस पिळून मूर्ती ओतिल्या वाटते. अनंत वाद्ये गर्जती एक वेळा तेणे रंग सुरंग दाटला. दिव्य सुमनांच्या माळा वर्षती वरुण वृंदारंक.
मित्रसह दिव्य देह पाहून झाला दशभुज पंचानन. इंद्रचंद्रादी पदे ओलांडून नेला मिरवत शिवपदा. स्वरूपता मुक्ती पाहून शिवरूपी मिळाला आनंद घन. धन्य शिवरात्री व्रत पावन, धन्य गोकर्ण शिवमंदिर. गौतम ऋषी परमधन्य, तेणे इतिहास सांगितला पावन. धन्य श्रोते तुम्ही सज्जन, श्रवणी सादर बैसला. मानस सरोवर वेष्टित, मराळ जैसे विराजित. किनी दाना भोवते समस्त, साधक जैसे बैसती. तरी पंडित तुम्ही चतुर, तुमचे अवधान दिव्यालंकार. देवोनी गौरवा श्रीधर, ब्रह्मानंदे करुणिया. श्रीमदी मात विट विलासा, ब्रह्मानंदादि पुरुषा. श्रीधर वरदा कैलास विलासा, कथारस वदवी पुढे. श्री शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड, स्कंदपुराण ब्रह्मोत्तरखंड. परिसोत सज्जन अखंड, तृतीय अध्याय गोड हा. श्री सांब सदाशिव शिवार्पणमस्तु. शुभं भवतु.